नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या एका शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्याची उशिरा पेरणी चालू आहे त्याची, म्हणजे त्याला बैल बारदाना नसल्यामुळे तर त्याच्यामुळे ते तर त्याची उशिरा गहू पेरायची हे आलेलं आहे. तर त्याची मशागत चालू आहे, रानाची मशागत करणं चालू आहे अशी, म्हणजे लोडणे हे करून काय म्हणते लोडी मारून हे करून असं हाटाळून हे करून रान असं चेक करणं चाललेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात विशेष करू नका, काय नका करू. मग हे बघा आपले पाठीमागे आलेले आपले शेतकरी आहे. तर हे बघा ते आता आपल्याला मोगडा हाणणं चालू आहे. असा मोगडा मोगडा हाणल्यावर आहे ना रान असं जसं गवत असल्यामुळे आहे ना मोगड्यानं हाणलं म्हणजे रान तसं हे होतं, वखर हा सोपा जातो, हे होतं आहे. तर त्याच्यामुळे आपण आलेलो आहे. तर तुम्हाला आपण त्याची शेतकऱ्याची जशी मुलाखत घेऊया, त्याची विचारपूस करूया, कसे कसं कसं नाही काय नाही. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडं वळूया. <clears throat> हे बघा मित्रांनो, इथे असं आपलं हे चालू आहे शेतकऱ्याचं आऊत. आपण शेतकऱ्याच्या म्हणजे आपण रस्त्याने जाता जाता दिसलं तर त्याचे आपण हे केलेलं होतं, मुलाखत घेऊ आपण थोडीफार. तर हे असं गवत झालेलं आहे सगळीकडून गवत आहे असं मित्रांनो, हे दिसतं तुम्हाला, हे गवत आहे सगळं. हे असं अशा प्रकारचं त्यांनी पहिला मोगडा असा मोगडा हाणला, आता असा हाणायचा, आता असा. तर आपण चला मग त्याची थोडीफार मुलाखत घेऊया मित्रांनो. हे असं चालू आहे. तर ते त्याला कोणी म्हणजे गरीब शेतकरी दिसतोय, त्याला बैल बारदाना नसल्यामुळे ना तर थोडं हे झालेलं आहे. तर अशा प्रकारचे आपण चालू आहे मित्रांनो. तर आपण त्यांना बोलू. सांगा काय तुमचं नाव काय?
गौतम चव्हाण.
हां, तर बघ कसं का उशिरा पेरणी चालू आहे तुमची?
अहो, बैल नाही काय नाही, लोकांचे गहू झाले, आमचे राहिले गरीबाचं.
शेजाऱ्या पाजाऱ्याचं चट झालेलं आहे का?
हो, साजऱ्या पाजऱ्या पूर्ण झाले.
असं असं. आणि मग
आम्हाला बैल नाही, रस्ता नाही.
रस्ता नाही का? तर मग ह्या आऊत तुम्ही कुठून आणलं?
हा, रस्ता
आऊत असं उचलून डोक्यावर आणलं का?
उचलून दाखवून आणलं.
हा, रस्ता कुठशी किती किती असा किती अंतर असेल रस्ता?
अंतर म्हणजे कमीत कमी सांगता येतच नाही, लांब आहे पण.
तरी एक असा अंदाज?
अंदाज
तरी असं म्हणजे अर्धा किलोमीटर का?
हो, अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटरचा असं आहे का? मग आता हे बैल कोणाचे?
बैल हे आता हे शंकर नाईक.
हां हां, हो का?
शंकर नाईकाचे.
मग आता तुम्हाला आता त्यांनी जर बारदाना दिलेला आहे, आऊत बारदाना सगळं दिलेलं आहे तुम्हाला.
त्या आता लोकांचं झाल्याशिवाय आपल्याला देत नाही कोणी गरीबाला.
हां हां. का जमीन किती तुम्हाला इथं बंदी?
बंदी इथं काय एक एकर भर
एकरभर. एका एकरासाठी कोणी बारदाना देऊ शकत नाही.
नाही देत कोणी.
आणि शेजाऱ्या पाजाऱ्याने गहू हरभरा पेरून टाकलेला आहे.
फिरून रस्ताच नाही आम्हाला.
हां हां.
आज चार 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 दिवस झाले आमचे वखर चालू आहे.
हो का? 4 दिवस झालेले आहे. आणि खूप अडचण झालं, तुम्ही याच्यात तणनाशक वगैरे काही मारलं नव्हतं का?
सगळं आणलं पण ते काय
हां, तर मेलं नाही का गवत असं?
नाही.
हां हां.
1 लिटरचा डबा आणला होता पण ते काय मेलं नाही.
हो का? 1 लिटरचा डबा राऊंड अपचा आणला होता का?
Round up.
हां.
कसं असतं शेजाऱ्या म्हणजे गरीबाला कोणी ओळखत नाही असं धरून चालायचं आहे की नाही?
नाही नाही, गरीबाला कोण नाही ओळखत.
हां.
हे आमचे एक सुधाकर भाऊ आहे, त्यानं आपल्याला कशी बी मदत दिली तर आपलं व्हायला लागलं.
हां. हां. अच्छा, म्हणजे थोडेफार आपले काही शेजारी पाजारी ओळखते थोडेफार आपल्याला आहे की नाही?
हो, थोडेफार ओळखत.
अच्छा.
आमचे नात्यातले नाही ओळखत.
हो का?
हं.
अच्छा. हे अशी चालू आहे आपली मशागत चालू आहे शेतकऱ्याची.
काय तरी
तर तुम्ही बघून घेऊ शकता, शेतकऱ्यांनी थोडीफार आपल्याला त्याचे भावना भावना सांगितलेल्या आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी थोड्याफार भावना सांगितलेल्या आहे, त्याच्या मनाभावातल्या भावना अशा त्यांनी अशा सगळं आपल्यासमोर सांगितलेलं आहे. आणि कशी आहे कशी नाही, आम्हाला शेतकऱ्याची मुलाखत कशी आवडली कशी नाही तुम्हाला सांगा, आम्हाला सांगा कमेंटमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय जवान जय किसान.